दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गणपती विसर्जन, ईद ए मिलाद सण उत्सव पार्श्वभूमीवर समाजात शांतता कायम राहण्यासाठी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आज सातपूर पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च सातपूरमधील स्वारबाबानगर, सातपूर राजवाडा, सातपूर गाव आदी परिसरातून काढण्यात आला. यावेळी सर्व सण उत्सव शांततेत पार पाडावेत असे आवाहन सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलावडे यांनी या रूट मार्चमध्ये केले.
सध्या गणेशोत्सवाचे सण उत्सव चालू आहे, त्याचबरोबर ईद ए मिलाद सोमवारी आहे. गणेशोत्सवाचे अनंत चतुर्दशी मंगळवारी असल्यामुळे आपल्याकडे गणेशोत्सव मिरवणुका विसर्जनाच्या आहेत सातपूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी. त्याच अनुसरून समाजामध्ये शांतता सौहार्दता राहण्यासाठी मी सर्व नागरिकांना, गणेश भक्तांना, मंडळाचे कार्यकर्त्यांना सर्वांना आवाहन करतो की आपण प्रत्येकाने नियम कायदे पाळावेत, त्याचबरोबर शांततेने, उत्साहाने, आनंदाने आपले जे सणोत्सव पार पाडावे आणि तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी आणि त्याचबरोबर शांतता व सौहार्दता राहण्यासाठी पोलिसांच्यावर जी जबाबदारी आहे त्यासाठी police खातं माननीय police आयुक्त nashik शहर यांच्या नेतृत्वाखाली सज्ज आहोत, तयार आहोत आणि त्याच तयारीचा अनुसरून आम्ही सध्या सातपूर police स्टेशन हद्दीमध्ये जो मिरवणूक मार्ग आहे त्या ठिकाणी आम्ही संचलन केलेलं आहे आणि आमची सर्व सर्व ठिकाणी लक्ष आहो आहे. त्याचबरोबर आमचे नियमितपणे पेट्रोलिंग चालूच असते. नागरिकांना आव्हान आहे की आमचं ज्या ज्यावेळी आपल्याला सहकार्य लागेल त्यावेळी आम्ही आपल्या सेवेशी सादर आहोत आणि सर्वांनी शांततेत, आनंदात, पुन्हा एकदा मी सांगेन, छानपणे आपले सणोत्सव साजरे करावेत. त्याच्यामध्ये आहे की जे अंमलदार दिवसा आणि रात्री आहे त्यांना वेळेनुसार आणि इथल्या परिस्थितीनुसार आणि इथल्या प्रत्येक भागाच्या प्रायोरिटीज वेगवेगळ्या आहेत. आपल्याकडे मिश्र वस्तीचा आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे, त्या अनुसरून आणि आम्ही त्याचं मॅपिंग केलेलं आहे कोणत्या ठिकाणी कुठे police असायला हवेत. त्याचबरोबर माननीय police आयुक्तांनी वेगवेगळ्या योजना नागरिकांसाठी पोलिसांच्याकडून जे सुविधा आणि सेवा देता येतील त्याची अंमलबजावणी आम्ही काटेकोरपणे करतो आणि त्याचमुळे कमी मनुष्यबळ असताना सुद्धा आमचे अधिकारी अंमलदार जास्त काळ काम करून त्याचबरोबर जेवढं काम करतायत ते व्यवस्थितपणे करून ही शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्याचबरोबर लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने सुविधा आणि सुलभता आपल्या खात्याकडून मिळावी यासाठी प्रयत्नशील आहोत आणि त्याचंच हे द्योतक आहे.
या रूट मार्च प्रसंगी सातपूर police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक राजू पठाण, police निरीक्षक विश्वास पाटील, बाळासाहेब मुंढे, विलास गीते, सागर गुंजाळ, दीपक खरपडे, सुनील लोहरे, भगवान शिंदे आदींसह दहा अधिकारी, अठ्ठावीस अंमलदार, चोवीस होमगार्ड आदी police अधिकारी तसेच कर्मचारी वाहन ताफ्यासह सहभागी झाले होते.
Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.